नमस्ते फ्रेंड्स, सगळ्यात आधी मी जया फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी तर आहे ना, आता दिवाळी जवळ येणार आहे आणि दिवाळी जवळ आल्यामुळे माझ्या सर्वच मैत्रिणींना हा प्रश्न पडलेला आहे की कशी बरं दिवाळीची तयारी करायची किंवा फराळ हा कसा बनवायचा. तर ते मी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हीही माझ्यासोबत सगळाच फराळ अगदी बिनधास्तपणे बनवा. पण अगदी परफेक्ट प्रमाणासह वाटीचं प्रमाण घेणार आहोत, त्यासोबत वजनी प्रमाण घेणार आहोत, दोन्हीही प्रमाण आपण घेणार आहोत. त्यामुळे ना कुठलाच पदार्थ अजिबात बिघडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. आणि माझ्यासोबत तुम्हीही अगदी मस्त दिवाळीचा फराळ बनवा. तर त्यासाठी ना आपल्याला अगोदर पूर्वतयारी करावी लागणार आहे. तर मी मी कोणत्या पद्धतीने पूर्वतयारी करते तर तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे की आपल्याला सोपी होतील कामं पुढची, जो काही फराळ बनवायचा आहे तर त्या पद्धतीने आपण आज थोडीशी पूर्वतयारी करणार आहोत. तर ती कशी करायची आणि मी काय काय पूर्वतयारी केली आहे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. दिवाळीचा फराळ बनवायचा आहे तर त्यासाठी कोणता कोणता फराळ तुम्ही बनवणार आहात, तर तुम्हाला जर का घरामधल्या मंडळींना तुम्ही विचारून घ्या, चर्चा करा त्यांच्यासोबत की मुलांना कोणते पदार्थ आवडतात, परत तुमच्या मिस्टरांना म्हणजे नवऱ्याला कुठले पदार्थ आवडतात, बाकी घरच्यांना कुठले पदार्थ आवडतात, तर असे तुम्ही घरच्या मंडळींना बोलून घेऊ शकता, विचारून घेऊ शकता. आणि मग त्यानंतर तुम्ही लिस्ट बनवायची आहे, यादी बनवायची आहे की काय काय आपल्याला सामान घ्यायचं आहे, लाडूसाठी काय लागणार आहे, चिवडा बनवायचा त्यासाठी काय लागणार आहे, पुन्हा चकलीसाठी काय काय लागणार आहे. बरं, चकली बनवायची तर तुम्ही चकली भाजणीची बनवताय की बिना भाजणीची बनवताय, तर ते सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या प्रकारचा फराळ आपण बनवणार आहोत, त्यासाठी किती सामान लागणार आहे त्या पद्धतीने तुम्ही यादी बनवा. ही खूपच सोपी पद्धत आहे सामान भरण्याची. कारण काय होतं ना की दुकानामध्ये गेल्यानंतर मग आपण आठवणार की आता काय बनवायचं आहे, किंवा मग आठवतही नाही कधी कधी, मग काहीतरी वस्तू दुकानातच राहते, मग काही वस्तू घरी आल्यानंतर आठवतात की अरे हे घ्यायचं राहिलं. त्यापेक्षा अगदी मस्त चर्चा करून यादी बनवा की त्यांना काय काय पदार्थ आवडणार आहे, तुम्ही काय काय बनवणार आहात, आणि हे काम अगदी सोपं होऊन जाणार आहे. त्यामुळेच तुमच्यासोबत मी यादी पण किराण्याची शेअर करणारच आहे.
सर्वात आधी तर आहे ना, दिवाळीचा फराळ बनवायचा म्हणजे सामानाची यादी तर बनवायलाच हवी. तर इथे मी बसलेली आहे सामानाची यादी अशी लिहायला. तर मला काय काय पदार्थ बनवायचा आहे दिवाळीमध्ये, तर त्यांची मी अगोदर लिस्ट इथे काढून घेतली. आणि त्यासाठी मला किती साहित्य लागणार आहे, म्हणजे हे पदार्थ मला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे आहेत, एक किलो, दोन किलो, अर्धा किलो, तर इथे सर्व प्रमाण मी माझ्या पद्धतीने लिहून ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरातल्या मंडळींना काय काय आवडतंय आणि किती किती प्रमाणामध्ये तुम्हाला हे पदार्थ बनवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्हीही यादी बनवा. म्हणजे पुढचं काम जे आहे ना ते आपलं अगदी सोपं होऊन जाईल. महत्त्वाचं काय काय सामान आहे तर ते जर का आपण अगोदरच लिहून ठेवलं ना तर ऐन वेळेला धावपळ होत नाही, घाई होत नाही आणि विसरायलाही होत नाही.
इथे मी जे काही पदार्थ लिहून ठेवलेले आहेत, तुम्हाला यातील कुठले पदार्थ बनवायचे नसतील तर तुम्ही नाही लिहिले तरीही चालणार आहे, किंवा मग तुम्ही कुठले कुठले आणखी पदार्थ बनवता दिवाळीसाठी तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. इथे मी दिवाळीचे सामान भरताना अशा काही कॅन्डल्स आणलेल्या आहेत. ह्या कॅन्डल्सना खूप उपयुक्त पडतात. अगदी तीन ते साडेतीन तास हे आरामशीर चालतात, लावायला सोपे आहेत. पण त्यामध्ये तेल घालून वाती अगदी घालत बसण्यापेक्षा आहे ना हे खूप सोपं पडतं. आणि इथे मी काही डबे वगैरे घासून ठेवलेले आहेत, तर ते स्वच्छ करून त्यामध्ये मी सगळं सामान भरून ठेवणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, जशी आपण यादी बनवलेली त्या पद्धतीने तिथे सामान सगळं मी घेऊन आलेली आहे बाजारातून. या पणत्याही खूप छान मला आवडल्या, तर त्याही घेऊन आलेली आहे मी. बरं, या सामानातील लहान लहान ज्या काही वस्तू आहेत ना, जसं की खसखस म्हणा, वेलची म्हणा, मनुके, चिवडा मसाला, पुन्हा छोटे छोटे जे काही पाकिटं आहेत ना ड्रायफ्रूटचे वगैरे, तर ते मी एकाच डब्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे पदार्थ बनवायला घेतला ना की सापडायलाही धावाधाव होत नाही, किंवा मग कुठल्या डब्यात ठेवलेलं आहे सामान तेच नेमकं आठवत नाही, त्यामध्येही बराच वेळ जातो. म्हणूनच आहे ना असा एक डब्बा बनवा, त्यामध्ये छोट्या छोट्या ह्या सर्वच वस्तू एकत्र ठेवून द्या, म्हणजे काय होतं की सापडायलाही खूप सोपं होऊन जातं. तर अशा या लहान लहान छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यानंतर सामान भरून झाल्यानंतर हे जे काही तांदूळ आहेत, डाळी आहेत, धने वगैरे आपण जे काही मोठ्या क्वांटिटीमध्ये भरतो तर त्याला इथे ऊन देऊन घ्यायचं आहे. कारण काय होतं ना की पदार्थ बनवला ना की तो अगदी महिना ते दीड महिना अजिबात खराब होत नाही, आरामशीर टिकतो. आणि म्हणूनच आपल्याला या डाळींना, तांदळाला ऊन देऊन घ्यायचं आहे. भाजणीसाठी आपण या डाळ आणि तांदूळ असं ऊन देऊन घेतलेलं आहे. त्याचबरोबर खोबरं देखील आपल्याला असं उन्हात काही वेळ ठेवून घ्यायचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला या सामानाला मॉइश्चर पकडतं आणि मग तो ओलावा राहतो आणि ओलाव्यामुळे काय होतं ना की आपले पदार्थ लवकर खवट आणि खराब होऊ शकतात. त्यामुळे करंजीचं सारण बनवण्यासाठी म्हणा किंवा चिवड्यासाठी आपण हे खोबरं वापरणार आहोत, तर तेही मी इथे उन्हात ठेवून घेतलेलं आहे एक ते दोन तासांकरिता. असं ऊन देऊन घेतलं ना की किसायलाही पटपट मदत होते. असं हे खोबरं उन्हामध्ये चांगल्या पद्धतीने वाळवून घेतल्यामुळे ते क-, त्याला खवट वास येत नाही, खराब होत नाही आणि जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत ते अगदी व्यवस्थित बनवून तयार होतात. आता करंजीच्या सारणासाठी इथे मी हे खोबरं अगोदरच किसून ठेवत आहे, म्हणजे ऐन वेळेला घाई होत नाही, धावपळ होत नाही आणि पदार्थ बनवायला घेतल्यानंतर आपला वेळ देखील वाचतो भरपूर. बारीक किसणीने इथे मी हे सर्वच खोबरं किसून ठेवते, एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. अर्धा किलो रव्यापासून आपण हे इथे आज सारण बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी पाव किलो खोबरं घेतलेलं आहे आणि पाव किलोच खोबरं इथे मी सुरुवातीला किसून ठेवते. खोबरं तर किसून झालेलं आहे आणि त्यानंतर आता इथे मी चिवड्यासाठी काही पातळ असे काप करून ठेवते. पिलरच्या मदतीने इथे मी हे पातळ काप करून घेते. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा जर का कधी पिलरच्या मदतीने हे काप केले नसतील तर एकदा नक्की करून बघा, किंवा मग ड्रायफ्रूट किसण्याची जी काही किसणी असते या पद्धतीची, तर तुम्ही त्याने सुद्धा हे पातळ काप तयार करून घेऊ शकता घेऊ शकता.
व्हिडिओ थोडासा इथे मी फास्ट केलेला आहे, कारण जर का कारण जर का स्लोमध्ये हा व्हिडिओ दाखवायला गेलो ना तर तो भरपूर मोठा होऊन जाईल.
व्हिडिओ मग खूप जास्त मोठा होऊन जातो, त्यामुळेच इथे मी अगदी शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत काही पूर्वतयारी शेअर केलेली आहे.
तुम्ही सुद्धा दिवाळीची कशा प्रकारे तयार करता मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. इथे मी हे ड्रायफ्रूटसुद्धा अगदी त्याचे बारीक बारीक चॉप करून ठेवणार आहे, म्हणजे ऐन वेळेला तोही वेळ वाचून जातो. लाडूमध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत किंवा चिवड्यामध्ये घालायचे आहेत किंवा लाडूला वरून डेकोरेशनसाठी बनवायचे आहेत ड्रायफ्रूट्स, तर त्या पद्धतीने इथे मी हे सर्वच काप तयार करून ठेवते. सेपरेट सेपरेट डब्यामध्ये भरून ठेवणार, म्हणजे आपल्याला लगेचच हे
कोणत्याही प्रकारचे लाडू बनवायचे म्हटलं ना त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे घालतोच, त्यामुळे अगोदरच तयारी करून ठेवली तर लाडू बनवतानाचा वेळ देखील वाचणार आहे. आता इथे वेलची पावडरसुद्धा आपल्याला तयार करून ठेवायची आहे. त्यासाठी इथे वेलची पावडर बाजारातून आणल्यानंतर इथे मी लोखंडी तव्यावरच भाजून घेते, म्हणजे ते छान त्याला रंग येतो. अशी ही वेलची पावडर एकदाच भाजून ठेवली ना वर्षभर की त्या हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते. चव, रंग आणि वास हे टिकण्यास मदतही होते. सर्वच एकत्रित ही वेलची पावडर मी तव्यावरती अगदी स्लो गॅसवरती भाजून घेणार आहे. खूप जास्त गॅस फास्टही करायचा नाही, अगदी स्लो गॅसवरती आपल्याला ही वेलची त्याला फुगा येऊस तर मस्त अशी भाजून घ्यायची आहे. वेलची पावडर छान अशी तव्यामध्ये गेल्यावर फुलते आणि त्याचा जो काही थोडासा रंग आहे ना तर तो बदलतो. खूप जास्त गडद रंगावरती वेलची भाजायची नाही, हलक्याशा तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायची आहे अगदी स्लो गॅसवरती, म्हणजे ती आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजली जाते. तुम्ही इथे पाहू शकताय वेलची किती छान अशी फुललेली आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर थोडीशी आपल्याला साखर घ्यायची आहे एक ते दोन चमचे, आणि ही वेलची जी आपण भाजून घेतली थंड झाल्यानंतर ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी वर्ष काय दीड वर्षसुद्धा ही वेलची पावडर अजिबात खराब होत नाही. तुम्ही जर का याचा वापर केला नाही ना तरी हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकणार. एकदा माझ्या या पद्धतीने वेलची पावडर नक्कीच तयार करून पहा. तुम्ही ज्यावेळेस खीर बनवणार किंवा रेग्युलर आपण मुलांसाठी शिरा बनवतो, गोडाचा शिरा बनवतो किंवा काहीही कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटला की त्यामध्ये तुम्ही ही वेलची पावडर ॲड करू शकता. आता इथे ह्या वेलची पावडरच्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या मी पिठी साखर थोडीशी करून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला माझीही धावपळ होणार नाही. अगदी थोडीशीच करणार आहे, खूप जास्तही तयार करून ठेवत नाही, कारण मग त्यामध्ये गुठळ्या वगैरे होतात. आता इथे आपण हे जे काही खोबरं अगोदर सुरुवातीला किसून ठेवलं होतं ना, ह्या तीन वाट्यांचं खोबरं म्हणजे अर्धा किलो खोबरं इथे मी करून किसून ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूयात, म्हणजे ते आपल्याला मस्त असं उपयोगाला येईल. सर्वच हे तयार केलेले पदार्थ मी माझ्या हाताखालीच ठेवणार आहे टेबलावरती, म्हणजे मला जेव्हाही गरज पडेल त्यावेळेस मी ह्यांचा उपयोग करणार आहे आणि माझा वेळही वाचणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला जर का माझ्या छोट्या छोट्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही काय काय तयारी करता मला नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स नक्कीच तुमच्या उपयोगाला येतील.
अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती अशाच छान छान टिप्ससाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान छान दिवाळीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.